इथे फक्त दागिने नाही तर पिढ्यांचा विश्वास मिळतो परंपरेची आणि विश्वासाची खात्री कैलासडगावकर ज्वेलर्स दत्त मंदिर बस स्टॉप नाशिक रोड नाशिक मधील सातपुरे येथे शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त स्थापन करण्यात आलेल्या समितीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन म्हणजे केवळ एक कार्यक्रम नव्हता तर तो शिवविचारांचा रणशिंग फुंकणारा इलगार ठरला सावरकर नगरमधील जानता राजा पटांगणावर पार पडलेले या भव्य कार्यालयाचे उद्घाटन सोहळ्याने सातपूर पुन्हा एकदा शिवरायांच्या विचारांचा किल्ला असल्याचं ढासून दाखवून दिलं शिवरायांच्या विचारांवर चालणाऱ्या एक एकमुखाने स्पष्ट संदेश दिला की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हा दिखावा नसून स्वाभिमान संघर्ष राष्ट्रनिष्ठेचा लढा आहे हा सोहळा आता सातपूर शहरात नवव्या वर्षात पदार्पण करत असून यंदा तो आतापर्यंतच्या सर्व वर्षांना मागे टाकणाऱ्या भव्यतेने आणि शिस्तबद्धतेने साजरा केला जाणार असल्याचा निर्धार सातपूरच्या शिवजन्मोत्सव समितीने केला आहे या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून शिवजयंती निमित्त विविध सामाजिक सांस्कृतिक राष्ट्रभक्तीपर कार्यक्रम नियोजन ठरणार असून हा इतिहास घडवणारा शिवजन्मोत्सव साजरा करण्याचा निर्धार यावेळेस करण्यात आला उद्घाटनावेळी संपूर्ण परिसर भगव्या फेट्यांनी भगव्या विचारांनी सजला होता तर शिवराय की जयच्या आक्रमक घोषणानी सावरकरनगर कर अक्षरशः दुमदुमून गेले शिवरायांचा विचार घराघरात पोहोचवण्यासाठी सातपूरमधील शिवभक्त सज्ज झाले असताना त्याच वेळेस एक गंभीर आणि खंतजनक बाब समोर आलेली आहे शहरात कार्यक्रमांची रेलचेल सुरू असताना सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांना त्याग संघर्ष सामाजिक समतेचे प्रतीक असलेल्या त्यागमूर्ती मातारामाई यांच्या जयंतीचा विसर पडलेला दिसून आला तो विसर म्हणजे सात फेब्रुवारी त्यागमाता रमाबाई आंबेडकर यांची जयंती आणि याच जयंतीला समितीच्या वतीनं साधे अभिवादन न केल्यामुळे ही बाब केवळ दुर्लक्ष नसून सामाजिक जाणीवेवर मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी असल्याची तीव्र चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे शिवरायांचा इतिहास आठवताना सामाजिक क्रांतीच्या आधारस्तंभांनाही विसरणे ही विसर गंभीर चूक असून सातपूरकर हे कधी खपवून घेणार नाहीत असाच रोख या कार्यक्रमातून स्पष्टपणे दिसून आला उद्घाटन प्रसंगी सर्व मान्यवर इथे आले त्यांचं आपण मी स्वागत करतो दोन हजार सव्वीसच्या ज्या कार्यकारिणीचे आपण सर्वांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद ऐका नावा ना आपण घेऊन हे ना कार्या <laughs> कार्यालय उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर व पदाधिकारी व शिवप्रेमी कार्यक्रमाची रूपरेषा ज्येष्ठांच्या व श्रेष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ठरवलेली आहे तर दरवर्षीप्रमाणे शिवजन्मोत्सवी ह्या वर्षी आनंदात जल्लोष साजरा होईल यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे जय जिजाऊ जय शिव महाराज साहू फुले आंबेडकरांना प्रथम त्रिवारा अभिवादन शिवजन्म उत्सव समितीचं नववं वर्ष आहे सर्व जाती धर्माची कार्यकर्ते पक्षाचे सर्व पदाधिकारी गेल्या नऊ वर्षापासून एकत्र येतात आणि हा अतिशय चांगला जल्लोषाने उत्सव या ठिकाणी साजरा होत असतो आताही मी सर्व सातपूरकरांना विनंती करीन की आत्ताच्या शिवजन्मोत्सवीचे समितीचे अध्यक्ष दीपक वाघचौरे आणि अंकिता ताई शिंदे नगरसेविका कार्याध्यक्ष आहेत आणि सर्व सन्मान्य कार्यकारिणी आणि यामागे जे आठ अध्यक्ष झाले कार्याध्यक्ष झाले ते सर्वजण या ठिकाणी सहभागी होऊन हा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात आताही यावर्षीसुद्धा तो तसाच साजरा होणार आहे मी सर्व जे जे या शिवजन्म उत्सव समितीला सहकार्य करतात त्यांना विनंती करीन की आपण आप स्वतःहून या कार्यालयात येऊन आपली शिवजन्म उत्सव समितीची जी देणगी असते ती आपण आणून द्या सर्वांनी सहकार्य करा जसं दरवर्षी करतो आपण त्या पद्धतीने करा मला खात्री आहे की शिवजन्म उत्सव समिती असो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो या ठिकाणी गुरु शष्याची सुद्धा जयंती होते या सर्व जयंत्यांमध्ये सर्व कार्यकर्ते भाग घेतात आणि आपलं कर्तव्य आहे ज्या महापुरुषांनी या देशासाठी देशातील प्रत्येक नागरिकासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे मग त्यांच्याच विचाराने आपण सर्वांनी पुढे जाण्यासाठी त्यांचे विचार पुढे नेण्यासाठी या स जयंत्या पुण्यतिथी आपण साजऱ्या करत असतो त्यांच्या कार्याला उजाळा देत असतो आणि मी एक बघितलं की सातूमधील सर्व पक्षीय कार्यकर्ते सर्व जाती योगदान देत असतात मदत करतात कुणी येवा जावा करत नाही आणि एक विचाराने ही समिती नेमली जाते आणि त्यांना सगळे सहकार्य करतात असं सहकार्य यावर्षी करावं नुसतं शिवजन्महोत्सव समितीच नव्हे यापुढे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असणारे गुरु शिष्याची जयंती असणारे आपण सगळ्यांनी सहभागी व्हा मी दीपक वागचवडेला आणि शिंदे दिदीला खूप त्यांच्या कार्यकर्णंना खूप शुभेच्छा देतो धन्यवाद तुम्ही अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे या पुढचा हा कार्यक्रम यशस्वी कर करा अशा सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा आणि यामध्ये पत्रकार बंधूंचा खूप मोठा खरोखर चांगला शिजाचा वाटा असतो पत्रकारसुद्धा मोठ्या मनाने खूप सहकार्य करतात यापुढे तरतूद करावं अशी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र यावेळी आमदार सीमा हिरे उपमहापौर विलास शिंदे ज्येष्ठ नगरसेवक दिनकर पाटील नगरसेवक विश्वास नागरे समाधान देवरे नितीन निगळ नगरसेविका इंदुबाई नागरे सोनाली भंधुरे मानसी शिवरे भारती धिवरे संगीता घोटेकर माजी नगरसेवक नंदूशेठ जाधव शशिकांत जाधव माजी नगरसेविका दीक्षा लोंढे छावा क्रांतीवीर संघ सेनेचे संस्थापक करण गायकर गणेश बोलकर ॲडव्होकेट महेंद्र शिंदे उद्योजक दिलीप हिरासे सचिन गांगुर्डे मुन्ना तोपे प्रवीण नागरे किशोर निकम हिरामन रोकडे जी एस सावळे पोपट जेजूरकर बाळासाहेब जाधव रामहरी संभेराव रवी देवरे राजू पाटील संजय राऊत देवा जाधव पिंटू निगळ वैभव ढिकले लोकेश गवळी आदि हो शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाघचवरे यांनी केले तर आभार प्रदर्शन कार्याध्यक्ष अंकिता शिंदे यांनी मानले संपूर्ण परिसरात शिवमय वातावरण निर्माण झाले होते एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे सातपूर